आपल्याला सवत नाही बोलायचं.
नाही बाई, मला पण सवय नाही याचं त्याचं बोलायचं. पण माझी ही सासू, आता तुम्ही तुमच्या सुनाला किती भारी ठेवलंय. हिचा जाळ झाला मेलीचा, हिला नुसतं पोरी पाहिजे, पोरं पाहिजे, हिला सून नाही पाहिजे.
असं का करावं बरं?
मग?
मग समजाय नको मग का कशाला लेकाचं लग्न करायचं?
माझ्या जीवाला लय त्रास आजी.
गप्पा नका रडू.
कोणाला सांगायचं?
कशाला?
ती आता जेठानी माझी.
हा.
दुकान टाकलंय तिने असं मोठं कपड्याचं.
होय.
एवढे कपडे घालते एवढेच आणि अशी मटकत चालते.
बापरे.
मला आता ही लग्न करून 12 वर्ष होतील ह्या घरात, साडीशिवाय दुसरं कधी घातलं नाही मी काही.
हम्म. बापरे.
कधीच नाही. कधी मध्ये जर पदर असा खाली गेला ना म्हातारे, तुला म्हणते माझी सासू, हो पदर घे, पदर घे, पदर घे.
मिळत मिळलं तर माणूस. हा.
हा आता ती जेठानी बरोबर एवढे एवढे कपडे हे बरं पडतात का?
हम्म.
आता दुकान टाकलंय ना तिने कपड्याचं.
मग हा, त्याच्यामुळं हे झालं.
आता माझा नवरा काय रिक्षावाला, म्हणून घरात किंमत नाही.
नाही का? हा, रिक्षावाला म्हणलं काय हे किंमत काय.
मिसरी घ्यायला पैसे नाही, कोणाला सांगायचं, म्हणून येते मी सारखी तुमच्याकडं.
तुम्ही कधी आले? आजच आले.
मग काय करू मग? ती सोडते का?
हा.
ती सोडते का सांगा बरं.
हा, ते बरोबर आहे. पाची बोटं सारखी नसतात.
आले कशी आवाज देते बघा.
कोण?
मुडता बस सासू.
होय.
जाळ झाला तिचा.